की काही हजारात आणि काही लाखात जर भ्रष्टाचार झाला तर विधानसभेमध्ये आमदार गदारोळ उडवतात, सभागृहाचं कामकाज अनेक वेळा स्थगित होतं. पण आमदारांच्या नावावर गोळा केलेले 1,84,84,200 रुपये एका पीएच्या खोलीत सापडून सुद्धा त्याच्यावर एकाही आमदारांनी प्रश्न उपस्थित करू नये. एवढं तर विचारलं असतं की मुख्यमंत्री महाराज, तुम्ही कबूल केलं होतं SIT स्थापन करायचं, काय झालं? कोण आहे त्या SITचा अध्यक्ष? काय? पण एवढं सुद्धा हिंमत आता लोकप्रतिनिधीमध्ये राहिलेली नाही. आणि मी कॅमेरासमोर सांगतो, हे सगळे लोकप्रतिनिधी हे लाचार झाले, लाचार. भाजपने नरसय्या आडम, बच्चू कडू किंवा काही अन्य प्रामाणिक आमदार यांना योजनाबद्ध रीतीने निवडणुकीत पराभूत केलं. ते काय लोक त्यांच्या विरुद्ध नव्हते, यंत्र त्यांच्या विरुद्ध होते. आणि त्यामुळे विधानसभेमध्ये आता जनतेच्या प्रश्नावर बोलणारं कोणी राहिलेलं नाही. एकमेकांचे हेवेदावे काढणे एवढंच काम आता आमदारांना शिल्लक राहिले. आणि मी म्हणून सांगतो की या आमदारांची अवस्था मला नाही आबरू आणि मी कशाला घाबरू अशी झालेली आहे. आणि सगळेच चोर आहेत, याच्या यावत सगळे चोर आहेत. त्यामुळे सगळे एकमेकांच्या झाकायचे असाच कार्यक्रम सुरू आहे. खरं म्हटलं म्हणजे या शहराचे जे लोकप्रतिनिधी आहेत किंवा जिल्ह्यातले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी आमच्या जिल्ह्यात हे असं घडलं तर आमच्या मतदारसंघात हे घडले, काय भानगड आहे हे तर विचारायला पाहिजे होतं. काय? पण ते सुद्धा विचारण्याचं कोणाचं झालंच नाही. धुळ्याच्या गटारी साफ होत नाहीत किंवा धुळ्याचं अतिक्रमण काढा, काय हे असे फालतू प्रश्न विचारले जातात. जाती दंगली करायचं चाललेलं आहे, पण एवढा गंभीर प्रश्न असल्यानंतर आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर ज्याची दखल घेतली आहे असा प्रश्न असल्यानंतर सुद्धा विचारू नये. हा धुळ्या जिल्ह्यातल्या आणि धुळ्यातल्या जनतेचा अपमान आहे. तर मी म्हटलं आहे की महाराष्ट्रातल्या जनतेचं दुर्दैव आहे, त्यांच्या मनामध्ये असलेले प्रश्न कोणी उपस्थित करू नये, या इतकं दुर्दैव गोष्ट नाही. विचारा तुम्हाला काय विचारायचं.
अण्णासाहेब, हे जे आमदार चूप बसले त्याच्यात शिवसेनेचे पण आमदार आहेत, त्यांनाही तुम्ही काही फोन नाही केला कोणाला की तुम्ही हा प्रश्न उपस्थित करा?
मी तुम्हाला सांगतो की शिवसेनेचे आमदार नाही, शिवसेनेचे विरोधी पक्षनेते पण होते वरच्या सभागृहात. काय मी सर्वांना पाठवलेले, सर्वांना, रोहित पवार सकट, समजलं, भास्कर जाधव सकट.
परंतु मग त्यांनी का हा प्रश्न उपस्थित केला?
का मी कसं काय सांगू तुम्हाला? मी सांगितलं ना, हम में नहीं संगे, हम ऐसे ही नंगे है सब, और सब चोर है. काय समजलं?
अण्णा, बोला बोला बोला.
आणि हां, बोला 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 तुम्ही बोला.
आपण म्हटलं आहे की उपजिल्हाधिकारी यांच्या दालनातलं जे काही CCTV footage होतं ते गहाळ झालेलं आहे. तसंच इतर ठिकाणचे देखील CCTV footage गहाळ झाले आहे. पण दुसरीकडे पोलीस अधिकारी म्हणतात की 3000हून अधिक या ठिकाणी CCTV footage check केलं गेलं आहे. मग ते कुठलं चेक केलं गेलं आहे?
ते मला असं वाटतं सिनेमा पाहत बसले असते. काय असं आहे की घटना कधी घडली? घटना घडली 20 आणि 21, 22च्या सकाळपर्यंत. किती तास होतात? मॅक्झिमम 24 तास मॅक्झिमम. 24 तास फुटेज हे 3000 फुटेज आहे का? काय मी SPना लिहिलेलं पत्र आहे, तुम्हाला त्याची कॉपी देतो. काय हे काहीही नाही. चिरू ते SPला लिहिलेलं पत्र आहे, हे काही नाही, हे झाकाझाकी आहे, बनवा बनवी आहे. मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर, समजलं? आणि महाराष्ट्राच्या जनतेचं दुर्दैव आहे की इतके घाणेरडे लोक तुम्ही निवडून दिले.
परंतु अण्णा, अधिवेशनानंतर आपण या संदर्भात आपल्या स्वपक्षाच्या जे आमदार आहेत त्यांच्याशी या संदर्भात काही बोलले नाहीत का?
मी बोलायचं काय ते जगजाहीर आहे. काय कॉपी आणणार? हां,
संजय राऊत जेव्हा धुळ्यात आले होते त्यांनी सांगितलं होतं की हा प्रश्न आम्ही विधानसभेत जोरदारपणे उचलू, मांडू, पण कुठल्याही प्रकारचा रोहित पवारांशिवाय कुठलेही आमदार याच्यावर बोलले नाही.
अहो असं आहे, रोहित पवार कुठे बोलले? सभागृहात नाही, सभागृहाच्या बाहेर. सभागृहात काय नाही बोलत? काय सभागृहामध्ये हा प्रश्न उपस्थित करणं काय हे तुमचं कर्तव्य नाही का? हा देऊन टाका.
अण्णासाहेब, एक प्रश्न असा आहे, SIT जी स्थापन करेल सरकार त्यांच्याच माणसं SITमध्ये घेतील, तर ती किती निपक्ष राहील?
बोला.
आता न्यायालयात केस चालू आहे तर SITची आवश्यकता काय?
मी तर पुढे म्हणालो SIT स्थापन करा. मी म्हणालो की तुकाराम मुंडे, प्रवीण गेडाम आणि आपल्या इथे जे हां राहुल रेखावार, काय यायचं कमिटी करा आणि एक महिन्यात अहवाल मागवा प्राथमिक.
रेखावार, राहुल रेखावार.
त्यांनी जर काही पॉझिटिव्ह दिलं तर करा पुढची कारवाई, तर करूच नका. काय देवेंद्र फडणवीस म्हणतात की भ्रष्टाचाराला आम्ही जेलमध्ये घालू म्हणजे भाजपमध्ये ठेवू, असा त्याचा अर्थ आहे.